भिमरावान बाबासाहेबान, भिमरावान बाबासाहेबान केले अनंत असे उपकार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. भिमरावान बाबासाहेबान, भिमरावान बाबासाहेबान केले अनंत असे उपकार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. गुरढोरही पित होते पाणी, आम्हाला पाणी पिण्यास मनाई. गुरढोरही पित होते पाणी, आम्हाला पाणी पिण्यास मनाई. जाऊन भीमाने स्पर्शिले पाणी, भिजवून दिली साऱ्यांची वाणी. भीमरायाच्या पदस्पर्शाने झाले तळेही ते चवदार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. दीनदलितांचा वाली भीम झाला, पाजाया पाणी मुक्या जीवाला. दीनदलिताचा वाली भीम झाला, पाजाया पाणी मुक्या जीवाला. आमच्या हाकेला धावून आला, दगड धोंडेही त्याच्या वाटेला, नाही फिरला तरी माघार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. मुक्या जीवांचा पुढारी होऊन साऱ्यांना गेला सत्याग्रही घेऊन. मुक्या जीवांचा पुढारी होऊन साऱ्यांना गेला सत्याग्रही घेऊन. मनुवादाला लागली चाहूल, अडवाया लागले भीमाचे पाऊल. त्यांना जुगारून केला वार.
देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार. बाबासाहेबांन भिमरावान, बाबासाहेबांन केले अनंत असे उपकार. करून देऊन साऱ्यांना समान अधिकार, करून दिले खुले तळे चवदार.